हरिओम तत्सत. जे प्रेम पूज्य बाबांनी भक्तांना दिले आहे ते जगाच्या पाठीवर कोणी देऊ शकणार नाही. मातृहृदय आहे बाबांचे. भक्तांची काळजी आईच्या हृदयाने घेतात. भक्तांसाठी कासावीस होतात. जे कधी कुणी ना केले ते तू प्रेम मज दिधले ही भक्त हृदयाची साक्ष आहे. आश्रमात लागणाऱ्या वस्तू आठवणी आठवणीने आणतील. कपबशा, गाळणी, कंदील, चमचे, डाव, पातेली, काय काय त्यांना वाटेल ते आणून आश्रमाचे स्वयंपाकघर देखील ठेवतील. माझ्या भक्तांची गैरसोय नको व्हायला या भावनेने सगळीकडे स्वतः लक्ष घालायचे. मी शैलजा श्रीखंडे आज तुमच्यासमोर आमची बाबांचे परिवारात आल्यानंतरची एक सुखद आठवण कथन करते. एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या डिसेंबरच्या भंडाऱ्यानंतरची घटना आहे. त्यावेळी आम्ही पूज्य बाबांच्या सहवासात नवीनच होतो. ठाणे, मुलुंड किंवा ओळखीचे सर्व भक्त भंडाऱ्यासाठी जाताना एकाच रेल्वेने जात असू. अण्णा घैसास हे त्यांना कळविणाऱ्या सर्वांची तिकिटे काढून आणत असत. आम्ही जवळजवळ दहा पंधरा माणसे एकदम जायचो व परतताना पण सोबतच यायचो. त्यावेळी बाबा आम्हा सर्वांना निरोप द्यायला इंदोर स्टेशनवर स्वतः यायचे. आम्ही सर्व मंडळी निघणार त्याच्या आदल्या रात्री पूज्य बाबा इंदोरच्या घरी विश्रांतीसाठी गेले होते. जाताना मीनाताईंना सांगून गेले होते की या सर्व मंडळींना सकाळी पिठले भात करून द्या, त्यानंतर त्यांना निघू द्या. त्यावेळी मुंबईला जाणारी गाडी ही इंदोरपासून सकाळी नऊच्या सुमारास सुटत असे. आम्ही सर्व भक्तराजांचे भक्तमंडळी स्टेशनवर जाऊन बसलो होतो आणि आम्हाला समोरच्या प्लॅटफॉर्मवरून परमपूज्य बाबा, परमपूज्य रामानंद महाराज व छोटूभाई येताना दिसले. आम्हा सगळ्यांना अतिशय आनंद झाला. छोटूभाईंच्या खांद्यावर भला मोठा पोह्यांचा डब्बा होता. पूज्य बाबांनी स्वहस्ते सर्वांना पोटभर पोहे खाऊ घातले. सगळ्यांसाठी चहा मागवला. तीन चार ब्रेडची पाकिटे सर्वांना गाडीत लागतील म्हणून बरोबर दिली. इंदोरच्या खास मटारांचे एक पोते बरोबर दिले. भक्तसखा भक्तराज माऊली त्यांच्या भक्तांसाठी स्टेशनवर प्रेमाने हे सगळं करत होते.
अशी केली बाबांनी त्यांच्या लेकरांची रवानगी. सर्वत्र आनंदी आनंद. आठवले तरी डोळ्यात पाणी येते. एखाद्याला वचन दिले की ते पूर्ण करण्यासाठी ते जीवाचा आटापिटा करतील. कुठे जळगाव, कुठे बडनेर. रात्रीची वेळ असते. बाबा जळगाववरून निघतात. रातोरात ते बडनेऱ्याच्या पूज्य सीताराम महाराजांच्या समाधी मंदिरात येतात. कुणाला स्वप्नात दृष्टांत देतात की मी उद्या तुझ्याकडे येईन, आणि तसे येतात. भक्तांच्या लहान लहान इच्छा पुरवून त्यांची मने राखतात. सकळ भक्तांच्या हृदयीच्या सागराला आनंदाची, उत्साहाची आणि प्रेमाची भरती यावी आणि मोठमोठ्या प्रेमलाटा उसळून उचंबळून याव्यात असा आठवणींचा दिव्य ठेवा बाबांनी त्यांच्या भक्तांना दिलाय. चाळीस वर्षे हा भक्तसखा उरात हरिनामाचा ध्यास घेऊन घरोघरी गेला, उराउरी भरला, भक्तचित्तांतरी स्थिरावला. त्यांना आपल्या हजारो मधुर आठवणींची अमोल रत्ने देऊन गेला. त्यांच्या संगे भाकरी खाल्ली, खेळला, नाचला, वण वण हिंडला, भक्तांसाठी राबला, भक्ताहृदयी रमला. असा हा भक्तसखा सद्गुरू ईशस्वरूप भक्तराज साक्षात साईनाथ मी पण विसरून भक्तांसाठी तळमळला, धावला आणि भक्तभेटीने आनंदाने भावविभोर झाला आहे. हा भक्तांचा प्राणसखा भक्तराज हा भक्ताधीन होता, भक्त कैवारी व भक्ताभिमानी होता. हरिओम तत्सत.